नमस्कार मैत्रिणींनो, कल्पना बुटीक आरीवर्क 30 दिवसाच्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जे जरीचा थ्रेड आहे त्याच्यापासून एक पायपिंग शिकणार आहे, जी आपण खूप सुंदर आणि खूप छान वाटते नेकला लावल्याच्या नंतर. तर आपण हे मार्किंग करून घेतलेले आहे आणि हे जे डॉट मी करून दाखवलेले आहे त्याप्रमाणे तुम्हाला ह्या डॉटवर आपल्याला ह्या जरीच्या थ्रेडनी, आणि ही जरीचा थ्रेड जर तुम्हाला नसला तर आपला जो साधा जरीचा थ्रेड असतो तो 4 लेयरचा घ्यायचा आणि त्या पद्धतीने ही डिझाईन करून बघायची आहे. तर आता आपण हे जे डॉट घेतलेले आहे त्या डॉटच्या अलीकडे आपल्याला हा धागा टाकायचा आहे आणि हे असे डॉट डॉटनी धागे टाकत चालायचे आपल्याला. हा अलीकडे धागा टाकलेला आहे आपण, त्याच्या साईडला आपण परत एक खाली टाका टाकून घ्यायचा आहे आणि हा जो डॉट मारलेला आहे त्याच्या अलीकडं आपल्याला सुईवर काढायची आहे आणि परत त्या डॉटवर टाकायची आहे. आपल्याला ही पूर्ण लेअर अशाच पद्धतीने करत जायची आहे. जो डॉट मारलेला आहे त्याच्या अलीकडे आपल्याला धागा प्रेस करायचा आहे. अशी आपण ही सुईवर काढली आहे आणि ह्या डॉटवर टाकली आहे. परत हे आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. तर आपण आता इथून धागा वर काढलेला आहे आणि हा जो आहे डॉट पहिल्या स्टार्टिंगला हा ह्याच्यातून टाकायची. परत आपलं नागमोडी सारखं आपण ही लेअर करत चालायची आहे. परत इकडच्या साईडने टाकायची आहे, परत डाव्या साईडने, परत उजव्या साईडने, पूर्ण लास्ट पर्यंत असंच करत जायचं आहे आपण. आणि ही डिझाईन खूप सुंदर बनती आणि आपण ही नेकला यूज करू शकतो.
लक्ष देऊन बघा आणि नक्की करून बघा, तुम्ही नक्की तुम्हाला आवडणार आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन नवीन आयडिया सांगितलेले आहे, टिप्स सांगितलेले आहे आणि जे माझे शॉर्ट व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये पण मी भरपूर टिप्स सांगत असते तुम्हाला आरीवर्कबद्दल, तर नक्की बघत जा. आता परत आपण हे इकडच्या साईडने, आता हे बाहेर काढल्याच्या नंतर आपण इकडच्या साईडने घालायचं आहे. परत हा गोल तयार करत चालायचा आहे आपण. असा गोल करायचा आहे. आता इकडच्या साईडने घालायचा आहे, डाव्या साईडने. आणि हा जरीचा थ्रेड जर तुम्हाला नाही भेटला तर तुम्ही जे आपलं साधा जरीचा थ्रेड असतो त्याचे 4 लेअर करायचे. पण हा पण जरीचा थ्रेड आता मार्केटमध्ये अवेलेबल आहे. हे करताना फक्त आपण गोल करत जायचं आहे, असं गोल करून घ्यायचं आहे त्याला. असं पूर्ण गोल करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही एखाद्या नेकला ही डिझाईन जर करून बघितली ना एकदम सुंदर, आपण नक्कीच एक व्हिडिओ करणार आहे, त्याच्यामध्ये नेकला आपण यूज करून दाखवणार आहे ही डिझाईन. आता आपण रेशम घेतलेला आहे आणि 8 लेअर घ्यायचे आहे रेशमच्या धाग्याच्या. आणि आपण जे फ्रेंच not असतो तर ती नॉट त्याच्यामध्ये टाकत चालायचं आहे. जे आपली जो कलर आपल्याला आवडेल तो कलर टाकायचा किंवा स्टोन टाकला तरी पण चालतं. आपण नेक्स्ट व्हिडिओ मेथड वेगळी असणार आहे आणि व्हिडिओ नक्की बघत जा, पूर्ण स्किप न करता तुम्हाला नक्की समजणार आहे. आवडलं तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब पण करा.
पूर्ण ह्याच्यामध्ये आपल्याला फ्रेंच नॉटची जी गाठण असती ती टाकत चालायची आहे. हा आपण टाकावर काढलेली आहे सुई आणि ह्या सुईला आपण दोन हे घ्यायचे आहे, हा एक आणि हा एक, असे दोन घ्यायचे आहे. आपण हे गाठण मारायच्या आधी आपण परत ह्याला एकदा गोल करून घेत जायचं सुईने, म्हणजे ती जी गाठण असते ती बराबर आपल्या त्या गोलमध्ये गेली पाहिजे. हा एक आणि हा एक, असे दोन त्याला पिळे मारून घ्यायचे आहे. आणि हे फ्रेंच not ची जी गाठण असती ती टाकायची आहे अशी. आणि तुम्हाला जर नाही समजलं तर आपण व्हिडिओ परत करत जाऊ, परत तुम्हाला समजून दाखवत जाईन. तुम्ही मला कमेंट करत जा की हा व्हिडिओ नाही समजला ताई, तर आपण परत करत जाऊ व्हिडिओ. थोडंसं वेळ कमी असल्यामुळं माझे व्हिडिओ उशिरा पडतात, त्याच्यासाठी थोडंसं माफी असावी. त्याच्यातले धागे असे निघतात थोडे थोडे, काही नाही ते नंतर कट करून टाकायचे. पण ही डिझाईन खूप सुंदर दिसते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता इथून पुढचे नेक्स्ट व्हिडिओला उशीर नाही होणार, थोडंसं मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडेसे व्हिडिओ पडायला उशीर होतोय, थोडं ॲडजस्ट करून घ्या. पण तुम्हाला नक्की डीपमध्ये सगळं समजून सांगत जाणार आहे मी. नाही समजलं तर कमेंट करत जा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.